वा मंडळी, जर तुम्ही जर नॉनव्हेज खात नसताल तर तुमच्यासाठी हा पर्याय बेस्ट आहे. बेस्ट म्हणजे सुपर बेस्ट आहे. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरी तुमच्यासाठी चांगलंच आहे आणि नॉन व्हेजिटेरियन असेल तरी चांगलं आहे. मंडळी, आपण खातो आता मासवडी. तुम्ही बनताना पाहिली, जबरदस्त मासवडी बनते. मासवडीबरोबर आपल्या इथे र- रस्सा मिळतोय. इकडे मासवडी बेसन पिठाची जबरदस्त बनत होती. इकडे खरडा आहे, इकडे लसूण चटणी आहे आणि इकडे लोणचं आहे, त्यांचं स्पेशल लोणचं. सोबत आपल्याला सॅलड दिलेलं आहे. इकडे काकडी आहे, बीट आहे, गाजर आहे आणि अ, इकडे कांदा आणि मस्त असा राईस आहे आणि बाजरीच्या भाकरी. ही मासवडी तुम्ही जेवढं चुरून आणि एकदम काला करून खाताल तेवढी ती भारी लागते. हम्म. आणि अ, चुरून लोक ब्रँड झालेत, तर कोणतं हॉटेल ब्रँड झालं आहे चुरून चुरण्याची थाळी देऊन, ते तुम्ही कमेंट करून सांगा. पण अ, चुरण्याची एक स्टाईल आहे आणि चुरण्याची एक पद्धत अ, असते, चुरण्याची एक वेगळीच मजा आहे. ट्राय करूया मंडळी. मासवडीची अ, अशी खासियत की मी एकमेव अशी थाळी आहे, व्हेज थाळी, जी मी रस्सा पण चाटून पुसून खातो, एवढी जबरदस्त लागते. पहिली मलाही आवडत नव्हती, पण अ, जेव्हा पहिल्यांदा ट्राय केली बोला तर फक्त मासवडीच बस. हम्म. वा.
चिकन थाळी मटन थाळीला टक्कर देऊ शकते.
चिकन थाळी आणि मटन थाळीला टक्कर देणारी ही थाळी आहे. ही आहे मासवडी थाळी. हम्म. सुपर. तुम्हाला नगर भागात आणि पुणे जिल्ह्याच्या तुम्हाला उत्तर भागामध्ये खेड, मंचर, राजगुरुनगर या भागात अ, तुम्हाला सर्रासपणे हे मिळेल. हम्म. म्हणजे भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका एका नवीन टॉपिकसह, पण तो तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.
सुरके पिओ.
सुरके पिओ ताकि मुंह में स्वाद भर जाए.
सबट चाय पत्ती, सबट चाय परिवार.
<laughs>